अरे संत्या, अरे संत्या, आज दोघे घरी ये. अरे नको जायला संत्या, ऐक ना.
अरे गप रे, काय घाबरतो एवढा तू?
संत्या, संत्या, आज तू दोघे घरी ये, संत्या. आज रविवार आहे, धोब्यानी बघितलं ना जाम आनंद तो.
नाही बघत रे, ते बाहेर गेला असेल कुठेतरी. एवढा काय घाबरतो? वाघ आहे का तो?
अरे आज रविवार आहे आज.
तू गप, चल चल, थांब चल, हळू चल, हळू.
संत्या चल ना घरी. संत्या असं करू, संत्या, अरे संत्या दोघ्या घरी ये. तू असं कर,
गप ना, अरे नाही दिसली मला ती. एकदा बघू दे.
दोघ्या घरी ये संत्या.
नाही नाही, आता बघ, आता दिसेल मला, आता दिसती बघ. आता येईल, आता येईल, आता
संत्या धोब्या धोब्या
हे दिप्या, काय बघतो रे घरामध्ये माझ्या?
धोब्या आला संत्या.
तू काय कुठं कुठं काय नाही बघत. वा.
ए संत्या,
अरे
ए संत्या सोड मला.
थांब,
अरे मास्तर बोलत.
अरे संत्या धोब्या आला, तुला बोलवलं मी नाही आणतो, तो आणतो नजर भेटत.
ए दिप्या, अरे चल की, तुला बघतो संध्याकाळी. आलो मास्तर.
हात कर. हे तंबाखूची पुडी घेऊन ये,
पुढे बाय आणतो लगेच.
ये पटकन.
हा
अरे चल की,
ठीक आहे.
घेणार का एक इडा?
नाही नाही, मी नाही घेत.
काय बघतोय मग? ये.
हा आलो आलो.
तुझ्या आईला दिप्या, अरे घाबरलो की मी.
काय संत्या, या दोघांनी तुला कशाला बोलवलेलं? त्याला काय समजलं म्हटलं का काय? हा
अरे दिप्या तू का पळाला? तू तिथं पाहिजे होता माहिती का? काय झालं माहिती का? त्यांनी मला बोलवलं आणि मला विचारलं, तू आमच्या नैनासोबत लग्न करतो का? हा
हो का? माझ्या डोक्यावर चुत्या लिहिले. हा काय फालतू पण करतो काय नाही. खरं सांग ना काय बोलला तो.
सांगतो रे सांगतो. त्यांनी मला बोलवलं हे खरं. आणि मी जेव्हा त्याच्याकडे गेलो तेव्हा मला वाटलं बस आता खेळ खल्लास, आता माझं काही खरं नाही, याला सगळं कळालं.
हा हम्म
माझा तर जीव नुसता वर खाली होत होता माहिती का. आणि मी त्याच्या जवळ गेलो आणि म्हणतो कसा, हे संत्या जा तंबाखूची पुडी घेऊन ये.
हा हा
<laughs>
चायला धोबे मास्तराच्या हा काय सुधारणार नाही.
नाही सुधारत तो.
शाळेत असताना बोलायचं सवय सुधरा, आणि आता स्वतःचा इडा म्हणतोय.
<laughs> हा ते सगळं ठीक आहे रे, पण दिप्या
बोल.
नैना दिसलीच नाही रे, आज पण तिचं दर्शन नाही झालं.
अच्छा ठीक आहे, उद्या मला भेट, तुला खुश करून टाक.
काय खुश करतो दिप्या, मला काय पप्पी बिप्पी नाही देत ना तू?
अरे पागल बिगल झालं का काय? काय पण बोलतोय. उद्या सकाळी दहा वाजता भेट, तुला सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज दिप्या, मला काय तुझं लक्षण खरं दिसा नाही बाबा. अरे बाबा चल ठीक आहे, उद्या भेटू आपण. चल आई घरी एकटीच आहे बाबा, चल येऊ.
पागल बिगल झालं का काय पण बोलतोय. अरे संत्या पण एवढ्या लवकर काय, थोडं बसूया ना.
नाही रे बाबा, आई घरी एकटीच बसली, परत ते तुला माहिती कशी.
अरे चल टपक्यान, दहा वाजले इथेच.
हो दिप्या, काय खरं नाही बघ, कधी काय करशील काय नेम नाही तुझा.
हा लय वेळ लावला संत्या तू. संत्या पाया पडतो.
सोनी, गाव किती बदललंय ग.
हो ना. अगं तू किती वर्षांनी आली आहेस, मग बदल तर होणारच ना.
अरे दिप्या सांग की कशाला बोललो इथं?
अरे थांब की जरा.
अरे थांब, काही काय पाय पडायला आलो आपण.
अरे संत्या, अरे तिकडे बघ.
हा
अरे संत्या, का गेली?
काय रे संत्या, दोन दिवस झालं बघते आमच्या घरासमोरून फेऱ्या कशाला मारतोय रे?
आम्ही नाही, कदाचित दुसरं कोणाला तरी पाहिला असेल, है ना संत्या?
हो का? मी काय आंधळी आहे का? अरे बोल की माकडा.
ए, अं, मी माकड नाही, माझं नाव दीपक आहे.
हं. नुसतं नावच दीपक ठेवलंय, पण दिसतंय तर झाडावरून उतरलेल्या माकडासारखं.
संत्या कायच्या काय बोलायला लागली हा संत्या आई.
आता परत जर दिसले ना आमच्या घरासमोर, डायरेक्ट बाबांना नाव सांगे ना.
संत्या.
अ, हो हो, अ, नाही परत घरासमोर फेऱ्या मारणार आम्ही, नाही मारत. चला दीप्या, चला.
संतोष, ऐक ना, तुमच्या गावात चिंचा भेटतात का रे? मला ना चिंचा खूप खावायच्या वाटतात.
चिंचा? हो भेटतात ना, अ, मी लगेच आणतो.
बर.
हा
चिंचा.
आलो.
अरे
दिप्या, अरे नैना कुठे गेली?
तुला सांगितलं होतं ना, हां, तिचा बॉयफ्रेंड असणार म्हणून. विश्वास ठेव भावा आणि तिचा नाद सोडून दे.
दिप्या गप्प बस, काही नको बोलू. अरे त्या घरी गेल्या असतील की.
कसल्या घरी? एक पोरगा होता, त्याच्या बायकोवर बसून गेली ती.
आ- आ- आणि सोनी?
ती घरी गेली आणि तुझी आयटम गेली ती.
दिप्या, तिला आयटम नको म्हणू तू. कुठल्या साईडला गेली?
डोंगराच्या दिशेने गेली.
नाही ना?
अरे संतोष, तू इथे? दीपा, तूही?
हो, तुला चिंचा हव्या होत्या ना म्हणून आणायला गेलो होतो, पण परत आल्यावर तू तिथे नव्हती.
अरे एवढी काय घाई होती? उद्या दिला असतास तरी चाललं असतं.
पण तुला आज खायच्या होत्या ना. थांब. हे
एवढं thank you so much. बरं चल आता मी निघू, परत कोणी बघितलं ना तर उगाच प्रॉब्लेम होईल रे.
बरं ठीक आहे, मी तुला घरी सोडतो.
नको, सोनी तिकडे वाट बघते पुढे, मी येते. आणि ऐक ना, अं, उद्या तू मला एकटाच भेटायला येशील? येशील ना?
हो.
चल बरं मी निघते. हां.
अरे दिप्या, अरे दिप्या, दिप्या आला का? अरे मला विश्वासच बसत नाहीये, तिने मला इथं उद्या बोलायला भेटायला.
अरे बोलवलंय बोलवलंय तिने, पण एक लक्षात ठेव, तुझ्या मनातलं विसरून टाक. हा
ए नको, एवढी घाई नको करायला.
हे का पे समोर पोरगी बोलती म्हणजे काय ना काहीतरी असनच ना.
खरंच का रे, असेल का?
अरे हो रे. आणि हा ती मुलगी ती समोर नाही विचारणार तुला, तूच विचारून टाक. हा
बरं बाबा बरं, विचारतो तिला. बरं दिप्या, तुझ्या घरासमोर ते गुलाबाचं झाड आहे, त्याला फुल आलंय का?
आले असं.
आलंय ना?
हां.
बस झालं.